नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई महानगरपालिका त्याचप्रमाणे कोल्हापूर महानगरपालिकेसंदर्भामध्ये जी काही जाहिरात निघालेली आहे त्या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ पाहिलेला आहे. आज आपण आता पुन्हा एकदा पुणे महानगरपालिका प्राथमिक शिक्षक शिक्षण विभाग यांच्यातर्फे जी जाहिरात आहे त्यांना आपण स्पेशल टीचर हे जे पोस्ट आहे याच्याकरता जी जाहिरात निघालेली आहे शिक्षकांकरता भरती, तर त्याच्यामध्ये किती जागा आहेत आणि काय क्वालिफिकेशन हवं आहे सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो बघा, पोस्ट नेम आहे special teachers for special children school, विशेष मुलांची शाळेकरता शिक्षक हवे आहेत. तीन वॅकन्सी आहे. त्याच्यामध्ये सॅलरी जी आहे ते वीस हजार रुपये प्रति महिना सॅलरी राहील. त्याच्यामध्ये बघा special teachers for special children school याला क्वालिफिकेशन बघा, माध्यमिक अथवा उच्च माध्यमिक शालांत परीक्षा प्रमाणपत्र धारक व बौद्धिक अक्षम प्रवर्गातील प्रशिक्षित पदविका डी एस ई I D व आर सी आय नोंदणी प्रमाणपत्रक धारक व अध्यापनाचा अनुभव असलेल्या उमेदवारांना प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये वयोमर्यादा बघा, वयोमर्यादा ओपन कॅटेगरी करता अडतीस वर्ष आणि अदर कॅटेगरी करता त्रेचाळीस वर्ष. जॉब लोकेशन पुणे असेल. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही जाहिरात प्रसिद्ध झालेल्या दिनांकापासून पाच दिवसापर्यंत म्हणजेच सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत शासकीय सुट्टी वगळून आपल्याला अर्ज दाखल करता येईल. त्याच्यामध्ये अर्ज सादर करण्याचा पत्ता जो आहे तो प्राथमिक शिक्षण विभाग, भाऊसाहेब शिरोळे भवन, जुना तोफखाना, शिवाजीनगर, पुणे. ज्याच्यावरून ही मूळ जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती website W W W dot P M C dot G O V dot in आणि याचप्रमाणे ही मूळ जाहिरात आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण दिलेली आहे, तिथून ही ते आपण डाउनलोड करू शकता. अधिक माहितीसाठी व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या शंकांचं निरसन कॉमेंट बॉक्समध्ये करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करू. धन्यवाद.